खास कोल्हापुरी चवीचे व्हेज नॉनव्हेज पदार्थ आता 96 एम्पायर या नव्या रेस्टो बारमध्ये मिळणार आहेत. ताराबाई पार्कातील सर विश्वेश्वरय्या हॉलसमोर सुरू झालेल्या या रेस्टो बारला खवय्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. कोल्हापुरी तांबडा पांढरा, तंदूर यासह शाकाहारी पदार्थांची खासियत असलेलं 96 एम्पायर रेस्टो बार पट्टीच्या खवय्यांना आवडेल असा विश्वास ईशान डफळे आणि संजय पाटील यांनी व्यक्त केला. आजकाल कोल्हापुरी चवीच्या नावाखाली तिखट आणि मसालेदार जेवण देण्यात अनेक हॉटेल्स धन्यता मानतात. कोल्हापुरी जेवणाची खरी चव त्याचे मसाले आणि चटणीत असते. हीच बाब लक्षात घेऊन Kolhapur आतील ईशान डफळे आणि संजय पाटील या दोघांनी 96 एम्पायर रेस्टॉरंटची सुरुवात केली. दुर्गा कॅफेचा अनुभव पाठीशी असलेल्या या तरुणांनी खास कोल्हापुरी चवीचं जेवण खाऊ घालण्यासाठी ताराबाई पार्कातील किरण बंगला रोडवर विश्वेश्वरय्या हॉलसमोर आता रेस्टो बार सुरू केलाय. या रेस्टॉरंटमध्ये मटण, चिकनचे अनेक पर्याय चाखता येतात. त्याशिवाय butter chicken, soup, starters, main course, dum biryani आणि चायनीज खाद्यपदार्थांचाही पर्याय उपलब्ध आहे. सी फूडचा पर्याय देखील लवकरच उपलब्ध होणार असल्याचं हॉटेल व्यवस्थापनानं सांगितलं. व्हेजमध्ये महाराष्ट्रीयन आणि पंजाबी डिशेस खवय्यांच्या पसंतीस उतरत आहेत. वाढदिवस आणि सेलिब्रेशन पार्टीसाठी ग्रुप बुकिंग स्वीकारलं जात आहे. प्रशस्त पार्किंग, एकाच वेळी 100 लोकांची बैठक व्यवस्था, स्वच्छता आणि उत्तम सर्व्हिस यामुळं 96 एम्पायर रेस्टो बारला भेट देण्याचं आवाहन हॉटेलच्या वतीनं करण्यात आलंय.